कुठली भूमिका होती?
माझी माझी स्त्रीपात्राची भूमिका होती.
हा, स्त्री पात्रामध्ये नाव काय होतं?
सुकांतिका.
सुकांती.
सुकांत.
सुकांती. अरे वा, पहिल्यांदाच करतोय भूमिका की याच्या अगोदर पण केली?
नाही, याच्या अगोदर मी विष्णू, ब्रह्मदेव अशी भूमिका केली आहेत. आज पहिल्यांदाच स्त्रीपात्राचा पहिल्यांदाच मी केला.
मजा आली ना पण?
हो हो.
तुझी भूमिका कुठली होती?
शंकर.
शंकर. बरोबर जमतंय सगळं? ठीक आहे. तुझी भूमिका कुठली होती? इंद्र. इकडे दादा आहे. अरे कुठली भूमिका? काल पण बघितलं.
ज्वालासूर.
हा, अच्छा.
ज्वालासूर. यम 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 हमे यम.
वा, आवाज मोठा का? अरे यम है हम.
हा.
आणि तुझी? अरे नारायण,
होय, कसलं नारायण नारायण नारद.
गणपती.
गणपतीची भूमिका. अरे वा वा. तुझी भूमिका कुठली आहे? राधेची भूमिका कुठली?
रंभा.
हा, रंभा.
रंभा.
अरे वा. मित्रांनो बघा, सगळी ही नवीन यंग जनरेशन आहे, dashavtarाचा तालीम शिकत होती आणि आज फायनली त्यांची रंगीत तालीम आपण बघितली. चला अजून बघूया पुढे काय होतं.
काय चाललंय? काय चाललं आहे?
आमच्या गणिताचे
कोणाची भक्ती? कोणाची भक्ती? संपूर्ण विश्वाचा देव साक्षात हा ज्वालासूर आहे. अन्य कुणाची भक्ती होणे नाही ते. या विश्वात सर्व त्याची भक्ती करतायत आणि तू म्हणतोस त्याची भक्ती करू नको. साक्षात या विश्वाचा भगवंत हा ज्वालासूर आहे. तुम्हाला भक्ती करायची असेल तर या ज्वालासुराची करायची.
थांबा, तुमच्या पाषाण हृदयाला पायचा पाझर फुटू दे.
भक्ती बंद होणार त्याची, भक्ती बंद होणार नाही, हे शक्य नाही.
नाही नाही.
भक्ती बंद होणार आहे की नाही? भक्ती बंद होणार आहे? भक्ती बंद होणार नाही, शक्य नाही. भक्ती बंद होणार आहे की नाही? भक्ती बंद होणार की नाही?
थांबा, पाषाण
भक्ती बंद होणार नाही तर तुम्हाला एकच दर्शन तुमच्याच कानात करा तुमच्या. करा तुमच्या.